घरफोडी करणारे दांपत्य गजाआड. राज्यातील विविध ठिकाणी चोरी घरफोडी करणाऱ्या दाम्पत्याला उरण पोलिसांनी गजाआड केले. ८ ऑगस्ट २०२५ रोजी दादरपाडा उरण येथील रहिवासी राजू झुगरे घराला कुलूप लावून बाहेर गेले असताना भाड्याने राहणाऱ्या नाईक दंपत्याने रेकी करून डुप्लिकेट चावीच्या साहाय्याने घरफोडी केली. बेडरूममधील वॉर्डरोब फोडून त्यांनी १३,३१,००० रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रकमेचा ऐवज लंपास केला. याबाबत राजू झुगरे यांनी उरण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. झुगरे यांनी तक्रार दाखल करताच उपनिरीक्षक संजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक स्थापन करण्यात आले. तपासादरम्यान आरोपी दाम्पत्य गायब झाल्याचे समजले. मोबाईल लोकेशन, तांत्रिक माहिती व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी उमरोली पालघर येथे नाईक दाम्पत्य लपून बसल्याचे उघडकीस केले. विशेष पोलीस पथकाने वेळीच झडप घालून दोघांनाही शिताफीने ताब्यात घेतले. अटक केल्यानंतर चौकशीत दाम्पत्याने गुन्ह्याची कबुली दिली. चोरीतील सर्व दागिने पोलिसांनी जप्त केले. पुढील तपासात नवी मुंबई, रायगड, कोल्हापूरसह राज्यातील अनेक जिल्ह्यात त्यांनी अशाच प्रकारचे एकूण २२ गुन्हे केल्याचे उघडकीस झाले. काही प्रकरणात त्यांनी शिक्षा देखील भोगली असल्याचे समजले. ९ दिवसांच्या पोलीस रिमांडनंतर उरण न्यायालयाने आरोपी दाम्पत्याला १४ दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे, अशी माहिती तपास अधिकारी संजय राठोड यांनी दिली.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.